काय सांगाल तुम्ही?
तेव्हा जी आर रद्द झाल्यानंतर मनसैनिकांनी शिवतीर्थ राज ठाकरेंच्या निवासस्थानी धाव घेतलेली होती राज ठाकरेंचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्याचाच हा फोटो आता समोर आलेला आहे. राज ठाकरे यांनी देखील हा मराठीचा विजय असल्याचं म्हटल्याची प्रतिक्रिया नुकतीच मनसैनिकांनी दिलेली आहे. मनसेचे नेते नितीन सरदेसाई यांच्यासह इतरही काही मनसैनिक सध्या दिसत आहेत. संदीप देशपांडे देखील या फोटोमध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तेव्हा आता एकच जल्लोष सध्या राज ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थाच्या बाहेर पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे पुण्यामध्ये देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आता फटाके फोडून जल्लोषाला सुरुवात करण्यात आली आहे.
हिंदी हिंदी भाषेला.